नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चिक्कीच्या गुळातले खमंग खुसखुशीत असे तिळाचे लाडू. संक्रांत जवळ आली आहे मंडळी, संक्रांत स्पेशल लाडू म्हणायला काहीच हरकत नाही आहे आपल्याला. हे पहा, छान असे लाडू आपले तयार आहेत. वेळ न घालवता आपण ह्याची साहित्य आणि कृती पाहूया. एक वाटी आपण इथं तीळ घेतलेले आहेत. हे तीळ वजनी मापाप्रमाणे दोनशे पन्नास ग्रॅम आहेत. एक वाटी आपण चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. हा गूळही दोनशे पन्नास ग्रॅम आपण घेतलेला आहे. पन्नास ग्रॅम आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. पन्नास ग्रॅम आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पन्ना दहा ग्रॅम आपण फुटाण्याचं डाळवं घेतलेलं आहे. शेंगदाणे आपण छान सालं काढून ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत आणि एक चमचा आपण वेलची पावडर घेतलेली आहे. आता हे जे तीळ आहेत मंडळी, हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी आपण जाडबुडाचं पातेलं, कढई किंवा जे कोणतं तुम्ही भांडं घेणार आहे ते जाडबुडाचं भांडं घ्या. कढई छान गरम झाली आपली आणि मंद आचेवरती हे तीळ आपल्याला एक सात ते आठ मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ जास्ती खरपूस भाजायचे नाही आहेत, जास्ती भाजले गेले तर कडवट होतात, म्हणून गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. आणि मंद गॅसवरती ज्यावेळेस तीळ आपले तडतड उडायला लागतील त्यावेळेस आपण हे तीळ काढून घ्यायचे आहेत. छान असे तीळ पा सात ते आठ मिनिटामध्ये छान असे फुलले जातात आणि तीळ फुलले आणि उडायला तडतड लागले की आपण काढून घेऊया. म्हणजे समजायचं की आपले तीळ व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता तीळ काढून घेऊया आपण आणि खोबरं भाजायला घेऊया. हे पहा, मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जास्ती खरपूस असे भाजायचे नाही आहेत आपल्याला. जास्ती भाजले गेले तर लाडूचा जी चव आहे ती चव कडवट लागते. त्याच्यासाठी आपण उडायला थोडेसे तडतड वाजायला लागले की आपण काढून घेऊ. हे पहा, इथे एक भांडं घेतलेलं आहे मी आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे आहेत. आता हे तुम्हाला दिसतच असेल मंडळी, छान भाजले गेलेले आहेत तीळ आपले आणि ह्या भांड्यामध्ये आपण तीळ काढून घेऊया. आता आपण जे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आपण किसून घेतलेलं आहे, ते खोबरंही खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथं खोबरं ऑप्शनल आहे मंडळी, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काही नाही. ता आपले जे लाडू आहेत ते खूप छान होतात, पण खोबऱ्यामुळे लाडूची चव आणखीन वाढते. खूप छान चवीला लाडू लागतात ह्या खोबऱ्यामुळे. तर असे खरपूस असं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजलेलं खोबरं आपण लाडूमध्ये मिक्स करणार आहे. खूप छान चवीचे लाडू होतात खोबऱ्यामुळे. हे असं लालसर कलरवरती खोबरं भाजून घ्यायचं आहे. बरं, खोबरं का भाजायचं मंडळी, कारण जे लाडू आहेत आपले, हे लाडू पुढे एक ते दोन महिने छान टिकण्यासाठी हे खोबरं भाजून घेतलं तर लाडूची चव खवट किंवा होत नाही किंवा चवीला लाडू खराब लागत नाहीत. म्हणून खोबरं चांगलं खरपूस असं लालसर भाजून घ्यायचं. आता आपण हा जो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे मंडळी, कारण चिक्कीच्या गुळाचा पाक केला जात नाही. साधारण गूळ असा पातळ झाला की आपण त्याच्यामध्ये तीळ मिक्स करतो. म्हणून हे चिक्कीचा गूळ जर आपण लाडूला वापरला तर आपले लाडू पटापट होतात, वेळ लागत नाही आणि चवीलाही छान होतात. एक चमचा आपण तूप घातलेला आहे आणि एक चमचा तुपावरती आपण हा जो गूळ चिरून घेतलेला आहे तो गूळ घातलेला आहे. हा गूळ छानपैकी आपल्याला वितळवून घ्यायचा असा हे पहा. आणि तूप कशासाठी घालायचं, आपल्या लाडूला छान चकाकी येते. आणि दुसरी गोष्ट, हा जो पाक आपण करतोय किंवा हे गूळ आपण वितळवतोय तर तो खाली लागत नाही, म्हणजे करपला जा करपत नाही आणि छान असा तयार होतो. आणि हे पहा, आता हा जो गूळ आहे हा गूळ पूर्णपणे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही. ऑलरेडी ची जो आपण चिक्कीचा गूळ असतो तो चिकट असतो, त्याच्यामुळे ह्याला पाकाची गरज पडत नाही मंडळी. हा जास्ती शिजवायचा पण नाही. जास्ती जर आपण शिजवला तर आपले लाडू कडक होतील. म्हणजे जसं आपण शेंगदाण्याच्या चिक्कीला गुळाचा पाक करतो एकदम कडक, तशा प्रकारे लाडू होतील. म्हणून हा जास्ती शिजवायचा नाही आहे पाक आपल्याला. असा साधारण एकदम पातळ झाला की आपण तीळ टाकून घ्यायचे ह्याच्यामध्ये. पण गूळ संपूर्णपणे सगळा वितळवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला असा पातळ करून घ्यायचा आहे आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग खाली करपण्याचा संभव असतो. आता ह्या जो आपण गूळ वितळवतोय किंवा गूळ पातळ केलाय ह्याच्यामध्ये मी पाणी अजिबात घालणार नाहीये. बिना पाण्याचा हा गूळ आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि तो कशा प्रकारे झाला असं समजायचं हे पहा. आता उलटण्यावरती घ्यायचा आपण आणि कंप्लीट एक तार अशी सुटली की आपण हे पहा, अशी एक तार आली की आपण ह्याच्यामध्ये तीळ मिक्स करणार आहे. हे पहा, अशी एक तार आली की आपल्याला समजायचं की आपला जो हा गूळ आहे हा लाडूसाठी तयार आहे. आणि जास्ती शिजवायचा नाही आहे. जास्ती जर तुम्ही कलर बदलून दिलात ह्याचा चिक्कीच्या गुळाचा तर मग ते चिक्कीसारखे लाडू तयार होतात आपले. तर आपल्याला चिक्कीसारखा कडक लाडू करायचा नाही आहे, आपल्याला लाडू मीडियम ठेवायचा आहे. जास्ती ग कडक नाही आणि जास्ती मऊ नाही, मीडियम असा खुसखुशीत लाडू आपला व्हायला पाहिजे. तर हे पहा, असं छान उलटण्याने वितळून घ्यायचा गूळ आपल्याला आणि एकसारखा असाच ढवळत राहायचा आहे. आणि अशी तार आली की आपण ह्याच्यामध्ये आता तीळ मिक्स करणार आहे. हे पहा, जवळजवळ आपला हा तयार आहे गूळ मंडळी. इथं पाणी घेऊन ह्याची काही गरज नसते आपल्याला चिक्कीच्या गुळाची बघायची की पाक झाला किंवा नाही झाला. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तीळ मिक्स करणार आहे. आणि अशा प्रकारे आपला हा जो गूळ आहे हा आपला लाडूसाठी तयार झालेला आहे. छान असा वितळला गेलेला आहे. आणि आता हे गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हे तीळ जे आहेत हे मिक्स करायचे आहेत. तिळाबरोबर जे खोबरं आपण घेतलं होतं भाजून ते खोबरं मिक्स करूया. त्याच्याबरोबर फुटाण्याचं डाळवं आपण घेतले ते डाळवं मिक्स करूया. शेंगदाणे आपण घेतलेले आहेत हे शेंगदाणेही घालून घेऊया. आणि अशा प्रकारे हे सगळं मिक्स जे मिश्रण आहे हे एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे.
शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे, सालं काढून घ्यायचे आणि ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत मंडळी. खूप छान शेंगदाणे लागतात लाडूमध्ये आणि फुटाण्याचं डाळवंही खूप सुंदर लागतं. जे जसे आपण गूळ फुटाणे खातो तसे ह्या गुळाच्या पाकाबरोबर किंवा गुळा तिळाबरोबर फुटाण्याचं डाळवंही चवीला खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये खोबरंही खूप छान लागतं. त्या हे जे लाडू आहेत खोबरं, फुटाण्याचं डाळ आणि शेंगदाणे घालून आपण करतो, सुंदर चवीचे अप्रतिम चवीचे लाडू होतात. हे करून पहा मंडळी तुम्ही. आता ह्याच्यामध्ये जे आपलं वेलची पावडर आहे ही गुळाच्या पाकामध्ये घालायला मी विसरले मंडळी, पण जेव्हा आपण तो गुळाचा पाक करून घेतला त्याच्यामध्ये घालायला पाहिजे होतं. थोडंसं आपण इथं जायफळ किसून घेऊया आणि अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार आहे. पहा लाडूचं थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पहा छान आता हे मिक्स करूया. गॅस बंद केलेला आहे मी आणि ही गरम कढई आपल्याला खाली उतरवून घ्यायची आणि आपल्याला लाडू वळायला घ्यायचेत. थोडंसं हाताला तूप लावायचं आहे आपल्याला आणि हाताला तूप लावून आपण हे लाडू वळून घ्यायचेत. हे पहा असं छान एक सारखं मिश्रण आपल्याला हे लाडूचं करून घ्यायचं आहे. पहा तुम्हाला बघतानाच कळत असेल की किती छान मिश्रण झालेलं आहे. तीळ, गूळ आणि हे सगळं जे मिश्रण आहे हे छान एकसारखं झालेलं आहे आणि ह्याच्यात आपण लाडू वळायला घेऊया. हे पहा छान मस्तपैकी एकसारखं आपलं झालेलं आहे हे. आता इथं तुम्ही पाहिलं जे नवीन शिकणारे आहेत, ज्या मुली नवीन लाडू बनवणार आहेत तर त्यांच्यासाठी हा एक छान चिक्कीचा गूळ हा एक छान पर्याय आहे. आणि चिक्कीच्या गुळापासून तुम्ही लाडू बनवा, अजिबात बिघडणार नाहीत. अशा पद्धतीने बनवा, जास्ती पाक एकदम लालसर करायचा नाही. आता ह्या भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेते मंडळी. इथं मला कढई ठेवायला जागा नाही आहे, जागा कमी आहे ओट्यावरती, म्हणून हे मिश्रण मी साईडला काढून घेते आणि मग लाडू वळणार आहे. पण तुम्ही जर गरम कढई तशीच खाली घेतली आणि त्याच्यामध्ये लाडू वळले तर जास्ती आपल्याला गरमागरम लाडू पटपट वळता पटपट वळता येतात, वेळ लागत नाही. आणि चिकीच्या गुळाला जास्ती नाही मंडळी, जसं जसं जरी थंड झाला हा म्हणजे अगदी कोमट जरी मिश्रण झालं तरी हा चिकट गुळ असल्यामुळे लाडू छान वळले जातात. ह्याला गरम गरम लाडू अगदी वळावेच असं काही नसतं, कोमट मिश्रणाचे सुद्धा तुम्ही लाडू वळू शकता. आणि खूपच थंड झालं तर पुन्हा कढईमध्ये टाकून एक दोन मिनिटासाठी गरम करायचं आणि लाडू वळून घ्यायचे. थोडंसं मी हाताला तूप लावलेलं आहे. इथं मी कोणताही पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे लाडूला मंडळी. हे लाडू कमीत कमी दोन अडीच महिने छानपैकी टिकतात, खराब होत नाहीत, वास येत नाही, खूप छान होतात हे लाडू. आणि हे पहा अशा प्रकारे आपण लाडू वळतोय, कसा छान गोल गरगरीत आपले लाडू तयार होत आहेत मंडळी. आता हे घरी खाण्यासाठी आपण बनवतोय म्हणून साईज थोडीशी मोठी ठेवते मी, पण तुम्हाला बिझनेससाठी जर करायचं असेल तर थोडी कमी साईज ठेवली तरी चालेल. एवढ्या मिश्रणामध्ये आपले कमीत कमी पस्तीस ते छत्तीस लाडू तयार झालेले आहेत. थोडीशी साईज कमी घेतली तर चाळीस लाडू काहीच हरकत नाही व्हायला. आणि हे पहा अशा प्रकारे छान गोल गरगरीत लाडू होत आहेत आपले. मिश्रणही आपलं कोमट झालेलं आहे तरीही लाडू छान वळले जात आहेत, कारण चिक्कीचा गूळ आहे आणि तो चिकट असल्यामुळे लाडू पटपट वळले जातात. हे पहा अगदी एकटीने सुद्धा करण्यासारखे हे लाडू चिक्कीच्या गुळाचे होतात. छानपैकी लाडू आपले तयार आहेत.
हे पहा मंडळी, आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हळदी कुंकू आहे, हळदी कुंकवाला ह्या लाडूच्या जे आहे हे वाण तुम्ही ला तिळगुळाचे लाडू द्यायला काहीच हरकत नाही आहे सवाष्णींना. तर हे पहा, एक लाडू मी तोडून दाखवते तुम्हाला. छान असे झालेले, कुठेही चिकट चिवट लाडू होत नाहीत, खमंग खुसखुशीत लाडू होतात. हे करून पहा मंडळी, चिक्कीच्या गुळातले लाडू खूप सुंदर होतात आणि अशा पद्धतीने करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन पदार्थासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.